नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan 24x7.
8 जुलै 2024 रोजी स्वर्गीय लोकसेवक मधुकरराव चौधरी यांची 14वी पुण्यतिथी येते. त्यांच्या पुण्यतिथीच्या पूर्वसंध्येला 7 जुलै रविवार रोजी एक आम्ही कृतज्ञता सोहळा आयोजित केलेला आहे. या राज्याच्या जडणघडणीमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, वसंतरावजी नाईक, वसंतदादा पाटील, शरदरावजी पवार यांच्या खांद्याला खांदा लावून स्वर्गीय बाळासाहेब चौधरी यांनी महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये आपले योगदान दिलं होतं. 1957 ते 80 या काळामध्ये मंत्री म्हणून काम केलं. 1990 ते 95 या काळामध्ये विधानसभा अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. त्याची एक अमिट छाप त्यांनी महाराष्ट्राच्या पडद्यावरती उमटवलेली आहे. वैयक्तिक कामांपेक्षा सार्वजनिक कामाला प्राधान्य देणं ही त्यांची कामाची पद्धत होती आणि लोकाभिमुख काम करण्याचे नेहमीच कौतुक आदर करावे हा त्यांचा संस्कार होता. या संस्काराचा धागा पुढे नेत आम्ही एक कृतज्ञता सोहळा दिनांक 7 जुलै रोजी आयोजित केलेला आहे. या कृतज्ञता सोहळ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आलेल्या कोरोनाच्या महामारीच्या साथीमध्ये जवळजवळ 1.5-2 वर्षाच्या काळामध्ये प्रचंड उलथापालथ झाली, परंतु ही महामारी आल्यापासून महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे, त्यांचे सहकारी महसूल विभागाचे मंत्री माननीय बाळासाहेब थोरात, आरोग्य विभागाचे मंत्री माननीय राजेशजी टोपे, गृह विभागाचे मंत्री माननीय अनिलजी देशमुख आणि सतेजजी पाटील राज्यमंत्री यांनी महसूल, आरोग्य आणि पोलीस यंत्रणा या महामारीच्या सुरुवातीच्या काळामध्ये कार्यान्वित केली आणि ग्लोव्ज, सॅनिटायझर आणि मास्क याशिवाय कोणतंही संरक्षणाचे साधन नसताना देखील या यंत्रणेने महाराष्ट्राच्या राज्याला या सगळ्या मंडळींच्या नेतृत्वाखाली धीर दिला, आधार दिला, आश्वस्त केलं आणि उपचाराच्या व्यवस्था निर्माण करून त्यामध्ये लाखो रुग्णांची जीव वाचवण्याचं काम देखील केलं. असं समाजोपयोगी समाजहिताचं काम ज्यांनी केलं त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा मानस ठेवून आम्ही ह्या कृतज्ञता सोहळा दिनांक 7 जुलै रोजी खिरोदा येथे आयोजित केला आहे सकाळी 11 वाजता. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण हे येणार असून त्यांच्या हस्ते या मान्यवरांचा सन्मान केला जाणार आहे. त्याचप्रमाणे आदरणीय चव्हाण साहेबांचा देखील त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा देखील कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. कारण केळी पिकाचा पीक विम्यामध्ये समावेश करावा अशी मागणी खानदेशच्या केळी उत्पादकांकडून आम्ही त्यांच्याकडे केली असताना त्यांनी ताबडतोब त्याच्यावर कारवाई केली आणि केळी शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला. त्यामुळे आपल्या भागातले केळी शेतकरी टिकून राहिले. त्यामुळे त्यांच्याप्रती देखील जनतेच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करणं, आदर व्यक्त करणं हे आवश्यक आहे. हे लक्षात घेऊन केवळ आठवण काढत न बसता कृतिशील अशा प्रकारचा कार्यक्रम यामध्ये करावा या उद्देशाने समाजाप्रती सत्कार्य करणाऱ्या, समाजहिताचे काम करणाऱ्या ज्या काही महान विभूती असतील त्यांच्याप्रती आदर व्यक्त करणं, कृतज्ञता व्यक्त करणं अशा प्रकारचा एक विधायक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला आहे. माझी सर्व बांधवांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला अवश्य उपस्थित राहावं. धन्यवाद.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा khandesh darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.